नमस्कार, मी संपादक प्रमोद मोरे. Live मराठीच्या स्टुडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विधानसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यावर आलेली आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण शिरोळ तालुक्याकडे वळलो आहोत. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी या गावचे सुपुत्र आणि शिरोळ तालुक्याच्या मातीशी अगदी रुजलेले, रुळलेले आणि त्या मातीत वाढलेले असे एक सुपुत्र छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद दादा पाटील आज आपल्याशी बातचीत करण्यासाठी उपस्थित आहेत. खास विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांना स्टुडिओमध्ये बोलूयात. दादा, तुमचं या स्टुडिओमध्ये आमच्या लाईव्हच्या मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
दादा, विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. तुम्ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये नेहमीच तुम्ही कार्यरत आहात आणि मला वाटतं मागच्या वेळी पण तुम्ही निवडणूक लढवली होती आणि यावेळी तुम्ही अर्जही भरला होता.
हो.
तर विधानसभा निवडणूक यावेळी मागं म्हणजे अर्ज भरला आणि तुम्ही माघार का घेतली मग?
शिरोळ तालुक्यामध्ये 2019ची इलेक्शन आम्ही अपक्ष लढवली, म्हणजे छत्रपती ग्रुपने सोबळावरती लढवली. पण त्यानंतर 5 वर्षामध्ये कामं करत असताना ज्या अपेक्षित आम्हाला एक आमदार म्हणून अपेक्षित जे काम असतं ते काम बऱ्यापैकी शिरोळ तालुक्यामध्ये झालेलं. विरोधाला विरोध करण्यापेक्षा आपल्या छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक वेळा त्या एकमेकाच्या तोंडाला देऊन विरोधात ठेवण्यापेक्षा कुठंतरी प्रवाहात राहणं हे योग्य वाटलं. आणि राज्यातलं सरकार कामाच्या बाबतीत सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळं आम्ही आत्ताचे इलेक्शन माघार घेऊन आमच्या छत्रपती ग्रुपचे जे म्हणजे आता 54 गावं आणि 3 शहर आहेत शिरोळ तालुक्यामध्ये, तर त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये 4-5 4-5 पदाधिकारी, शहरला 2-4 2-4 पदाधिकारी आहेत. त्यांच्या नेतृत्वात शेकडो मुलं छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून सभासद म्हणून किंवा मानणारे लोक काम करणारे आहेत. पण स्थानिक इलेक्शन जेव्हा येतात, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, नगर परिषद किंवा बाजार समिती, जिल्हा बँका, तेव्हा त्यांची कुठंतरी एकला चलोची भूमिका आमची असल्यामुळं त्यांना योग्य खुर्चीवरती आम्हाला पोचवता येत नाही विरोधातली भूमिका घेतल्यामुळे. या सगळ्याचा विचार करता ह्यावेळचे इलेक्शन लढण्यापेक्षा सोबत राहणं हे योग्य वाटलं. आणि ह्या सर्वानुमते आमचा छत्रपती ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत हा निर्णय झाला की आपण कोणासोबत तरी जाऊन त्याला ताकद देऊ आणि त्या ताकदीचाच वाटा विकास कामासाठी पूर्ण तालुकाभर घेऊ.
पण हा पाठिंबा देत असताना यड्रावकरच का?
कसं आहे, मला वाटते स्वातंत्र्योत्तर काळात म्हणेन, म्हणजे आत्ताचा नाही, स्वातंत्र्योत्तर काळात रत्नाप्पाण्णा हे कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, ज्यांच्यामुळे हरित क्रांती झाली. असे बरेच कदमांना ज्यांनी कारखान्याची स्थापना केली बहुजनांसाठी, हे असे माणसं जी होऊन गेली, यांच्यानंतर नेतृत्व नाही. सारे पाटील साहेब सक्षम नेते होते, पण तेव्हा त्यांना राज्यातून केंद्रातून तेवढा निधी आणणं किंवा ते सगळं करणं या गोष्टीसाठी जे भूमिका होती ती वेगळी होती, किंवा साहेब ऍक्टिव्ह होते पण एक कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी. यानंतर जर नेतृत्व म्हणाल तर 2004ची इलेक्शन असेल, 9ची असेल, 14ची असेल, 19ची असेल, या मागच्या 25-30 वर्षामध्ये जो अपेक्षित निधी होता शिरोळ तालुक्यासाठी, शिरोळ तालुका कसा आहे की पाणस्थळ भाग जास्त आहे,
बरोबर आहे.
काळी आणि शारपड जमीन जास्त आहे, त्यामुळे तुम्ही तिथं मुरमीकरण केलं, डांबरीकरण केलं तर तो 6-7 महिन्याच्या वरती रस्ता किंवा विकास कामं राहत नाही.
राहत नाही.
मग त्या अनुषंगानं यड्रावकर साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये जो निधी आणला त्याचा वापर पण योग्य झाला. त्याचा वापर योग्य झाला. तुम्ही आला सौरवाड, बुबनाळ, गौरवाड ही जी गावं आहेत शिरोळ तालुक्यातली, पंचगंगा, दूधगंगा, कृष्णा, वारणा नदीचा संगम वाडीमध्ये आहे.
बरोबर आहे.
या 4 नद्यांना वरून म्हणजे वर महाराष्ट्रातून येणारा जो पाण्याचा फ्लो आहे तो 27 नदींचा आहे. तर त्या भागामधले 27 खेडे आहेत, म्हणजे कुरुंदवाड नगर परिषद हद्दीमध्ये 27 खेडे आहेत नरसिंहवाडीच्या आजूबाजूचे. त्या 27 खेड्यांना पाण्याचा फटका बसतो आणि तिथल्या त्या भौगोलिकदृष्ट्या तिथं जमिनी असल्यामुळे त्या पद्धतीच्या जमिनी रस्ता अरतात आणि गटरे असोत किंवा रस्ते असोत, या सगळ्याच्या माध्यमातून 1800 ते 2000 कोटीचा निधी शिरोळ तालुक्यासाठी आला. सक्षम नेता म्हणून ते नेतृत्व समोर आलं.
रस्त्यांच्या बाबतीत तुम्ही म्हणलं की शिरोळ तालुक्यात बऱ्याच वेळा आम्ही पण प्रवास केलेला आहे. रस्त्यांच्या बाबतीत असा अनुभव घेतला की खूप अरुंद अरुंद असे रस्ते होते प्रवास करताना पण.
हा
याच्यावर काय म्हणजे उपाययोजना केली असेल या 5 वर्षात?
उपाययोजना असं म्हणत नाही मी, जो ह्याच्या आधीचे जे आमदार निधी आणायचे ते कुठंतरी कॉन्ट्रॅक्टर आणि त्या टक्केवारीतच डिवाइड व्हायचे. एक कोटीचा निधी एखाद्या गावासाठी आला तर तो जागेवरती 40 लाखाचंच काम व्हायचं, मग त्याचा दर्जा कमी व्हायचा. आधीच जमिनीचा कस असा, रस्त्यांचा कस असा की ते राहत नाही, आणि त्यात आणि टक्केवारी डिवाइड म्हटले की ते रस्ते उकडूनच जायचे.
तसे आता शिरोळ तालुका एक सदन तालुका आहे, हरित क्रांती झालेला तालुका आहे.
हा हा
पण शिरोळ तालुक्यातले महत्वाचे प्रश्न कुठले आहेत असं वाटतं तुम्हाला, म्हणजे आपल्या मतदारसंघाचे?
आता सध्याच्या किंवा मागच्या 20 वर्षाच्या 25 वर्षाच्या जर ह्याच्यात बघितलं तर सगळ्यात धोकादायक आहे आमच्या शिरोळ तालुक्यासाठी ती पूर परिस्थिती. म्हणजे अतिवृष्टीमुळे असेल किंवा हा 19, 21 पाहिला, 6, 5, 6 पाहिला आपण, तर ते जे पूर परिस्थिती होते त्याच्यामध्ये अनेक कारण आहेत.
हो, 2019 2021
किंवा नदीमध्ये अतिक्रमण असेल किंवा पात्रामध्ये बंधारे हे ते असेल, अडथळे असतील, बऱ्याच गोष्टी आल्या, भर पडली किंवा वाळू उपसा होत नाही आहे या गोष्टी असतील किंवा नदी उथळ झाली, या गोष्टीमुळं जो एक फ्लो वाढतो, पाऊस अतिप्रमाणात होतो आणि त्याचा प्रमाण वाढून जे शिरोळ तालुक्यातील जी अवस्था होते, नुकसान होतं घरांचं, शेतीचं तर होतच होतं, पण जिथे जिथं कुटुंब आहे चांगल्या प्रमाणात त्यांनी संसार वसवलेला आहे तिथे सुद्धा पाणी घुसतं आणि एवढं मोठं नुकसान होतं की ते पुढचे 4 वर्ष कव्हर होत.
पूर परिस्थितीच्या बद्दल एक प्रोजेक्ट पण आता येतोय, त्या प्रोजेक्ट बद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, आता काय आहे, शिरोळ तालुक्यासाठी यड्रावकर साहेबांनी मला वाटते 3820 कोटीच्या आसपास मंजुरी घेतली. म्हणजे ती शिरोळ तालुक्यासाठी असे नाही, जे कृष्णा खोरे प्रकल्प आहे आता मला सांगा, जत भाग आहे, सांगली जिल्ह्यातला 60% पाणी नसलेला भाग आहे. इकडं जे पाणी वळवण्याचा कृष्णा खोरे प्रकल्पात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कृष्णा खोरे प्रकल्पात आमचं असं म्हणणं होतं की छत्रपती ग्रुपने ही मागणी वेळोवेळी केली की त्या प्रकल्पाचं नियोजन असं व्हावं की जे पूर परिस्थिती होण्यासाठी पावसाळ्याच्या काळामध्ये जो पाणी फुगवटा होतो किंवा वरून 27 नदींचं पाणी खाली येतं, तो पाणी तुम्ही कर्नाटकात अलमट्टी पाणी अडवते, मग त्याचा फुगवटा येतो आणि पूर परिस्थिती होते. हे सगळं बोलून तुम्ही दोन राज्यातल्या सरकारमध्ये भांडत बसण्यापेक्षा आपलंच राज्य आपलंच सरकार का नियोजन करू शकत नाही?
बरोबर.
करू शकतं ना. आपल्याकडे दुष्काळ भाग आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ते जो एक्स्ट्राचं पाणी फुगवटा येतो ते वळवा ना त्या काळात, त्याच्यासाठी निधी वापरा. पूर परिस्थिती व्हायच्या वेळेत 6 महिने वर्षभर आधी प्लॅनिंग होतं, डिझास्टर मॅनेजमेंट करतात आणि त्यातून काम चालू होतं. 100-200 कोटीचा निधी लागतो, ते काम परत पूर ओसरला की राहतं. हे वर्षानुवर्ष चालू आहे. हा सगळा कारभार सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेत्यांचा आहे. म्हणजे मी पर्टिक्युलर एका म्हणत नाही, त्यांना त्याची सेन्सिटिव्हिटीज नाही आहे. जेवढी जनता अडचणीत तेवढा नेता सुखी. ही परिस्थिती कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात झाली. यांना त्या गोष्टीची काळजीच नाही की आपण मुख्यमंत्र्याला सांगावं, त्याच्याविषयीचे नियोजन करावं, एक 7-8 आमदार एकत्र यावेत आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी हा जी ही समस्या आहे पुराची ही कायमची नष्ट करावी, त्याच्यासाठी कोणतरी पुढाकार घ्यावा, ही भूमिकाच नाही ना. जनतेची काळजी असेल, तुम्ही जनतेच्या चुलीपर्यंत जाऊ शकत असाल तर त्यांचं दुःख, त्यांचं रडणं तुम्हाला कळेल. किती मोठी वाताहत झाली 2019ला, 21ला, किती मोठी वाताहत झाली, किती मोठी, म्हणजे अक्षरशः आमच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं.
19-21ला झाली
तुम्ही तेव्हाचे तुमचे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया काढून बघा.
नक्की. आम्ही कव्हरेजला फिरत होतो, माहिती आहे आम्हाला.
हा, आम्ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून बोटी आणून लोक बाहेर काढले प्रशासन यायच्या आधी.
हो, त्यावेळी तुमचं काम बघितलेलं आहे.
हा, आम्ही जवळजवळ एकरात ऊस तोडण्या केल्या आणि ते चारा त्या छावण्यांना पोहोचवला. ह्याच्यामध्ये छत्रपती ग्रुपनी शिवछत्रपती वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून स्वतः काम केले, कोणाचा निधी आणला नाही किंवा कुठल्या आमदाराचा पाय धरायला गेला नाही. तुम्ही सक्षम नाही म्हणून आम्हाला करावं लागते. तुम्ही लोकप्रतिनिधी जर तालुक्याचा सक्षम असेल तर ह्या गोष्टी आम्हाला करायची गरज नाही ना, त्या आम्ही कराव्या लागल्या. मग त्या आम्ही प्रत्यक्षात पाहिलेत. अजून सुद्धा दुःख वाटतं त्या गोष्टी आठवल्या की असं काळजात झर्र होतं. हे का होतं तर ती पाहिले आम्ही जवळ.
आपली माणसं डावायला लागली.
हा,
यड्रावकर साहेबांना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. हा मोठा प्रोजेक्ट येतोय. येणाऱ्या 5 वर्षात या प्रोजेक्टच्या पाठपुराव्यासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
आमचा अजेंडा, छत्रपती ग्रुपची स्थापना 2009ला झाली. ऑफिशियली छत्रपती ग्रुपचं रजिस्ट्रेशन 2011ला झालं. 2012ला पहिली पंचायत समिती छत्रपती ग्रुपने बहुजन विकास आघाडी सोबत राहून सैनिक टाकळी मतदारसंघातली अपक्ष काढली सुशील कांबळेंच्या माध्यमातून. तेव्हापासून आम्ही ग्रामपंचायती लढवतोय, पंचायत समित्या लढवतोय, जिल्हा परिषद लढवतोय. जेव्हा जेव्हा आम्हाला पटलं नाही की हे योग्य नाही तेव्हा आम्ही लगेच वेगळी भूमिका मांडतो आणि इलेक्शनला सामोरे जातो. लोकांना न्याय देण्यासाठी जिथे जिथे आम्हाला उभं राहता येईल तिथे उभं राहतो. तीच भूमिका यड्रावकर साहेबांसोबत पण राहील आमची.
काम त्यांनी केलंय. शिरोळ तालुका नाकारू शकत नाही, राज्य नाकारू शकत नाही, कोल्हापूर जिल्हा नाकारू शकत नाही. आज त्यांचा भरघोस निधी 54च्या 54 खेड्यामध्ये आणि तिन्हीच्या तिन्ही शहरामध्ये आला. 1800 ते 2000 कोटीचा निधी म्हणजे तुम्ही कॅल्क्युलेट करा, प्रत्येक गावाला, मोठ्या गावाला 18 ते 20 कोटी निधी, छोट्या गावांना, टाकळवाडीसारखं गाव आहे, सैनिक टाकळीच्या बाजूला आहे, टाकळवाडीमध्ये 7 ते 8 कोटी निधी आला. राजापूरवाडीसारखं छोटं गाव आहे, 4-4.5 कोटी 5 कोटीचा निधी आला. खिद्रापूर सारखं कोपेश्वर मंदिर आहे, किती मोठं चालना मिळू शकते शिरोळ तालुक्याला.
हो,
कोपेश्वर मंदिराच्या निमित्तानं तिथं जवळजवळ 2200 कोटीचा निधी आला. त्यातला आता हा धार्मिक पर्यटनाच्या अनुषंगानं खूप मोठी आख्यायिका आहे कोपेश्वरची, जगात आहे, देशात आहे, जगप्रसिद्ध मंदिर आहे.
धार्मिक पर्यटनाच्या अनुषंगाने हो, जगप्रसिद्ध मंदिर आहे,
तर त्या अनुषंगाने तिथं 2200 कोटीचा निधी आला. त्यातला आता कार्यरत म्हणजे निधी चालू लागलेला 4-5 कोटीचा आहे, अजून कामं चालू आहेत. मग ही जी कामं, राजापूर सारखं गाव, आज राजापूर सारखं गाव तुम्ही पाहिला ना तर खरोखर अडचणीचं एकदम बेट होतं तिथं. राजापूर, राजापूर आणि खिद्रापूर हे गावांना बेटाचं स्वरूप प्राप्त होतं. नरसिंहवाडीच्या पलीकडची 6-7 गावांना बेटाचं स्वरूप प्राप्त होतं लगेच पूर परिस्थितीमध्ये. तिथे निधी अशा प्रमाणात लागला की ते बोलण्याच्या पलीकडचं आहे. आणि काय केलं त्यांनी, एखादी फोर व्हीलर जर एखाद्या गावात चालली, भले त्या गावची लोकसंख्या 7-8 हजार असो, गाव मोठं आहे, सुसज्ज आहे, पैसा आहे, शेती आहे, त्यामुळे पैसा खेळतो, पण एखादी फोर व्हीलर आत चालली तर एखादा शेतकरी जर चाऱ्याचा बिंडा घेऊन येतोय तर ती गाडी त्याला घासून जाऊन तो शेतकरी पडायचा, शेतामध्ये पडायचा, अशी अवस्था त्या भागातली होती.
शेतामध्ये पडायचं बांधावर.
तर तिथं ते साईड पट्टीकरण वाढवणं, रुंदीकरण, म्हणजे ते स्वतः फिरत असताना छोट्या छोट्या गोष्टी. मी एक किस्सा सांगतो तुम्हाला. राजापूरवाडीमध्ये ते एका उद्घाटनासाठी आले होते, मी नव्हतो तेव्हा, पण आहे आमचे माणसं छत्रपती ग्रुपचे किंवा ग्रामपंचायत सदस्य होते. तर एका असाच शेतकऱ्याच्या बिंडाला गाडीचा धक्का लागला, तो पडला. तर तिथून पुढे 6 महिने त्याची विचारपूस करतात, सेन्सिटिव्ह नेता विचारपूस करत होते. परत त्याच उदाहरण घेऊन त्यांनी राजापूरवाडीचा रस्ता रुंदीकरण केला. जो मेन गावामध्ये एंट्रीचा रस्ता आहे, येणारा रस्ता आहे, तो रुंदीकरण केला. मग ही एक तुम्ही समाजामध्ये वावरत असताना नेता म्हणून जेव्हा तुम्ही समाजात सामोरे जाता तेव्हा तिथल्या समस्या तुमच्याकडनं ह्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत, ते प्रॉब्लेम तुमच्याकडनं नाहीसे झाले पाहिजेत. तो लोकनेता असतो, तो लोकप्रतिनिधी असतो.
बरोबर.
तुम्ही त्या तालुक्याचे प्रथम नागरिक आहे आमदार म्हणून, तर तुम्हाला ते तालुका, तो तालुका कुटुंब म्हणून आहे आणि त्या कुटुंबाचे प्रमुख कोण आहे? तुम्ही आहे. तर आपण घराचे कुटुंब प्रमुख असतो, आपल्या उमऱ्याच्यात येणारी अडचण किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांची अडचण ही आपली असते. तसंच आमदार किंवा खासदारची जबाबदारी असते की तो कुटुंब प्रमुख असतो. त्या अनुषंगाने त्यांनी काम केलं.
5 वर्षात 2000 कोटीच्या आसपास निधी आला असं तुम्ही म्हणताय.
हा,
हा निधी नेमके काय कुठल्या कामासाठी लागला असं वाटतंय आणि किंवा येणाऱ्या 5 वर्षात काय अपेक्षा आहेत तुम्हाला या मतदारसंघात, काय काम निकालात निघावं?
त्यांचा जो निधी आतापर्यंत आला तो रस्ते आहेत, गटरी आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, पानंद रस्ते आहेत. परत महत्वाचा मुद्दा म्हणजे समाज मंदिर बांधकाम असतील, सर्व धर्म समभाव. म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे शिरोळ तालुका कसा आहे, बहुजन मध्ये बाकीचे सगळे विचारात घेतले जातात, लिंगायत जैन समाज, असं त्रिशंकू राजकारण होतं, जात नाही आहे.
बहुजनांचा तालुका 100 जात नाही,
शिरोळ तालुक्यामध्ये मराठ्यांची संख्या, मराठ्यांचं मतदान मोठं आहे, पण त्या दृष्टीनं नेतृत्व पुढे येत नाही. आपण म्हणतो मराठा खेकड्याची जात एकमेकाला ओढतो, हे उदाहरण शिरोळ तालुक्यामध्ये नेहमी दिले जातं. पण मी त्या मताचा नाही आहे. मराठे मराठ्यांसोबत राहतात, पण मराठ्यांचं नेतृत्व करायला सक्षम नेता कुठे आहे?
बरोबर.
जर नेता सक्षम असेल तर मराठ्यांचं नेतृत्व उभं राहणार ना. सक्षम नेता नाही आहे म्हणून मराठ्यांचं नेतृत्व उभं राहत नाही. 10-12 मराठ्यांचे चेहरे पुढे येतात, पण त्यांची एक वोट बँक पॉकेट आहे. माझे 5,000, तुझे 2,000, तेजे 4,000, एकत्र या आणि मग काम करा. मग मतभेद 5 वर्षात झाले की प्रत्येक जण वेगळे वेगळे, आणि काम करणाऱ्याला संधी द्यायला ते बघत नाहीत. मराठा समाज नाही, जे नेतृत्व करतात ते एकमेकाला संधी द्यायला बघत नाहीत, ते एकमेकाचे पाय ओढतात. समाजाला कोणी दोष द्यायचं कारण नाही की असं आहे आणि तसं आहे. मराठा समाज सक्षम आहे, सक्षमपणे काम करू शकतो, पण नेतृत्व सक्षम नाही, त्यामुळे मागं राहतो. विकासात्मक म्हणाल यड्रावकर साहेबांनी तर रस्ते केले, गटरी केले, अंतर्गत रस्ते, समाज मंदिरे बांधकाम केली, सगळा बहुजन समाज म्हणून येईल तो माणूस. मग त्या गावातील एखाद्या गावातला एखादा मुलगा जातोय 18-20 वर्षाचा आणि तो छोटंसं काम सांगतोय, ते पण काम केलं. जिथं त्यांना शासकीय मदत देता येत नाही तिथं त्यांनी खिशातले लाख 2 लाख काढून दिले. ह्या मदती केलं. वैयक्तिक अप्रोचमेंट लोकांशी हा ठेवलाच ते. रस्त्याने गाडी चालली, त्यांचे कोणी हात केला आणि थांबवलं, माझी अडचण आहे म्हटलं तर लगेच त्यांनी माणसांना सांगून ते काम सॉल्व्ह करून घेतलं.
येणाऱ्या 5 वर्षात काय मतदारसंघाच्या अनुषंगाने अपेक्षा आहे तुम्हाला की हे महत्वाचे प्रश्न आहेत आणि हे प्रामुख्याने निकालात निघाला पाहिजे, असे कोणते प्रश्न आहेत?
आता सध्या म्हणाल तर सगळ्यात मोठा प्रश्न होता तो महाराजांचा पुतळा उभारणी जयसिंगपूरचा खूप वर्षाचा रखडलेला प्रश्न होता. त्याच्यामध्ये ती जागा हस्तांतरण करायची होती, त्या जागेचा विषय होता. यड्रावकर साहेबांनी ती मंजुरी आणली, सगळे करून त्याच्यासाठी मोठं स्वागत आणि मोठा कार्यक्रम सुद्धा घेतला. तो प्रॉब्लेम आज सॉल्व्ह झाला. मेडिकल दृष्ट्या येणाऱ्या काळामध्ये शिरोळ तालुका सक्षम पाहिजे. त्याच्यामध्ये एक आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांच्या नेतृत्वात त्यांनी वेड एक हॉस्पिटल मनोरुग्णाचं उदगावमध्ये जवळजवळ मला वाटते 300-400 बेडचं हॉस्पिटल तिथं केलं. तिथंच ते आता मेडिकल हब करतायत, ते अपेक्षित आहे. कारण का आरोग्य सुविधा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. गोरगरिबांना आज कुठंतरी जायचं आणि तिथं लाख, 2 लाख, 5 लाख म्हणाल ते मनमानी बिल द्यायचं भरणं हे खूप मुश्किल गोष्ट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते झालं पाहिजे, ते अपेक्षित आहे. परत MIDCची एक मंजुरी आहे, सैनिक टाकळीच्या हद्दीमध्ये माळावरती MIDCची एक मंजुरी आहे. त्याच्यामध्ये कुणाचंही नुकसान न करता, म्हणजे अतिक्रमणात घर गेलं, हे गेलं, कुटुंब हे बर्बाद झाले, कोण रस्त्यावर आलं, असं न करता शासन धोरण योग्य ते आखून तिथं मंजुरी आहे, पण ती MIDC झाली पाहिजे लवकरात लवकर, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे युवकांना. आणि आमचा तर मला वाटतं मी 10, 11, 12, 15 वर्ष झालं तुमच्याकडे माझ्या मुलाखती होतात, बघताय, माझा हाच अजेंडा आहे की रोजगार निर्मिती, रोजगार निर्मिती.
रोजगार निर्मिती झाली पाहिजे.
त्याच्यासाठी मी स्वतः पण प्रयत्न करतोय. आम्ही IT कंपन्या आणल्या, चालू केल्या, ऑनलाईन काम आहे, 300 मुलं आमच्याकडे काम करतायत, पण ते प्रमाण वाढलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. मग MIDCच्या माध्यमातून मोठमोठे प्रोजेक्ट तिथे येतील आणि रोजगार निर्मिती होईल. हे दोन मोठे प्रोजेक्ट अपेक्षित आहेत. बाकी डेव्हलपमेंट, विकास निधी हे येणार.
कृषीच्या बाबतीत एक बोलायचं झालं की शिरोळ तालुका कृषीप्रधान आहे पूर्णपणे, तर या बाबतीत तुमच्या डोक्यात काय मागणी असेल काय येणाऱ्या काळात?
हा हा क्षारपड जमिनींचं प्रमाण वाढलंय शिरोळ तालुक्यामध्ये. पाण्याचा अतिरेक झाल्यामुळं क्षारपड जमिनींचं प्रमाण वाढलंय. हजारो एकर जमिनी क्षारपड झाल्या. आता क्षारपड जमिनींची मंजुरी साहेबांनी एक वेगळी घेतली की त्याच्यामध्ये जे पाणीचा निचरा करून त्याच्यामध्ये त्या जमिनीचा कस वाढवला जातो आणि त्या क्षारपड जमिनींचा प्रोजेक्ट होणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये परत जमीन त्या वापरात येतील आणि परत मग शेती लागवड, ऊस ह्या. आणि अजून एक मला वाटते की छोट्या छोट्या म्हणजे 5 गाव 7 गावच्या मध्ये एखादा फूड प्रोसेसिंग युनिट झालं पाहिजे. फूड प्रोसेसिंग युनिटमुळे काय होईल, एखाद्याच पिकावरती आता प्रामुख्याने शिरोळ तालुक्यामध्ये ऊस आहे. शिरोळ तालुक्याच्या सर तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, शिरोळ तालुक्याचं 60% 11 कारखान्यांचं गाळप जे आहे ते 60% शिरोळ तालुक्याच्या ऊसाच्या जीवावरती. मग त्याच्यामध्ये काय होईल की फूड प्रोसेसिंग युनिट आले तर तिमाही सामाई पिकं घेण्यासाठी शेतकऱ्यांना वाव मिळेल.
फळपिके पण खूप असतात, फळभाजीपाला असतो, वांगी आहे,
हा, त्याच्यामध्ये टोमॅटो आला, गाजर काकडी आली, वांगी आली, ह्याच्यावरती जे काही युनिट फूड प्रोसेस होतात त्याला चालना मिळेल. आणि जे 10 गुंठ 20 गुंठा किंवा 1 एकरवाले जे शेतकरी आहेत छोटे छोटे, त्यांना ऊसावरती डिपेंड राहावं लागणार नाही, ते शेतकरी इकडे वळतील आणि त्यांचा इन्कम सोर्स वाढेल.
थोडंसं राजकारणाकडं आता निवडणूक लागलेली आहे. तुम्ही जर बघितलं की महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर करायला अतिशय शेवटच्या टप्प्यात जाहीर केली की कुठल्या पक्षाकडे जागा जाणार नाही जाणार याच्यावर कल होऊन तो उमेदवार झाला.
हा हा
त्या उमेदवाराचं आव्हान कितपत वाटते तुम्हाला महाविकास आघाडीचं, किंवा आता त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि माजी आमदार उल्हास पाटील यांनी सुद्धा मध्येच उडी घेतलेली आहे, तर यांचं आव्हान कितपत वाटते या दोन्ही?
मी तुम्हाला सांगायचं तर छत्रपती ग्रुप हा शिरोळ तालुक्यापुरता मर्यादित नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती ग्रुपच्या 1600च्या आसपास शाखा आहेत. जळगाव जिल्हा म्हणजे 16 जिल्हा प्रमुख कार्यरत आहेत. एखाद्या मुद्द्यावरती एका वेळा आम्हाला निवेदन द्यायचं सरकारला तर आम्ही 16 जिल्ह्यामध्ये देतो.
म्हणजे एवढी मोठी संघटना आज आमची ती छत्रपती ग्रुप राज्यभर पसरलेला आहे. तर शिरोळ तालुक्याचं पर्टिक्युलर बोलायचं म्हटलं तर आत्ताचे जे म्हणजे उल्हास पाटील जे स्वाभिमानीकडे गेले, मला नाव पण घ्यायचं नाही आहे, मी जवळचा अत्यंत आम्ही दोघं खांद्याला खांदा लावून काम केलं. पण मी म्हणतो की 2014ला शिरोळची आमदारकीची उमेदवारी मी अपक्ष अर्ज एवढा ताकदीने भरला होता, लोकांचं अप्रोचमेंट एवढं मोठं होतं की 15 ते 18 हजार लोक अर्ज भरण्यासाठी आले होते. कारखाना संस्था नसताना माझ्यावरती विश्वास ठेवला.
मोठं शक्ती प्रदर्शन करून तुम्ही अर्ज दाखल केला.
शक्ती प्रदर्शन काय असतं शिरोळ तालुक्याला हे आम्हीच दाखवलं. तर तेवढ्या ताकदीनं लोक आले असताना की सामनाचा सर्वे झाला, त्या सर्वेतून माझं नाव मातोश्रीवर गेलं. उद्धव साहेबांनी बोलवून मला उमेदवारी दिली. नीलमताई गोरे होत्या, दिवाकर रावते साहेब होते, काही स्थानिक जिल्हा प्रमुख होते, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मला उमेदवारी दिली. सकाळी 6च्या दरम्यान राजू शेट्टी साहेबांच्या त्यांच्यात मतभेद झाल्याने उल्हास पाटील फुटून इकडं आले शिवसेनेकडं. मला मिळालेली उमेदवारी आम्ही त्यांना स्वखुशीनं दिली. त्यांनी पक्षाने तिकडं दिल्यानंतर आम्ही अपक्ष लढायची तयारी असताना तेव्हा आम्ही पाठीमाघारी घेऊन आम्ही बहुजनांचा सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. पाठीशी उभं राहिलो, ते पुढं आले, आमदार झाले. आम्ही सगळ्यांनी प्रचार केला, त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचा मोलाचा वाटा होता. आज स्वर्गीय दिलीपदादा नाही आहेत, आदरणीय निंबाळकर काका म्हणजे निंबाळकर मामा हे तालुक्यातले मोठे बहुजनांचे म्हणजे मराठा समाजातले निष्ठावंत नेते होते. ह्यांच्या नेतृत्वात 2012ला बहुजन विकास आघाडी प्रमुखच मी होतो. त्यानंतरच्या सगळ्या इलेक्शन आम्ही मिळून केल्या होत्या. 14ची इलेक्शन सुद्धा तशीच होती. ह्या सगळ्यांनी मला, मी ह्यांच्यात युवक होतो, त्यांनी मला विनंती केली सगळ्यांनी की बाबा तुम्ही माघार घ्या आणि एक कोणतर आमच्यातनं आमदार होते. दिनकरराव यादवांनंतर, भाईंनंतर जर पहिला आमदार मराठा समाजातनं बहुजनांचा म्हणून होतोय तर आपण सगळे माघार घेऊ. मी अगदी काळजावर दगड घेऊन मी तुम्हाला सर सांगतो, जी मुलं होती ना जी राबत होती आमच्यासाठी, त्यातल्या दोघा तिघांनी डोक्यात दगड मारून घेतला होता, टाके पडले होते, मी माघार घेतला. एक तर मुलगा ऍडमिट होता 11 दिवस, शुद्धीत येतोय का नाही अशी परिस्थिती होती. चिंचवाडचा मुलगा होता आणि जैन समाजाचा होता विशेष करून. तिथं आता तुम्हाला माहिती आहे जातीवाद आहे, पण तरी सुद्धा एवढं युथचं प्रेम असताना सुद्धा मी माघार घेतली. त्याचा त्रास प्रचंड झाला आम्हाला. ती माहित आहे ना की एक चढता क्रम असतो, तो घसरला, तो आजही आम्हाला मिळत नाही, आजही आम्ही स्थिरस्थावर होत नाही. मग मला सांगा, त्यांनी कोणाचं पुनर्वसन केलं? ज्या लोकांनी रामभाऊ डांगे तात्या आहेत, माजी नगराध्यक्ष कुठले कुरुंदवाडचे, तुम्ही माहित आहे मोठा चेहरा आहे तालुक्यातला, त्यांना खच्चीकरण केलं त्यांचं. निंबाळकर मामांचं यड्राव मतदारसंघात खच्चीकरण केलं, टाकळी दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात आमचं खच्चीकरण केलं. म्हणजे ती बहुजन विकास आघाडी मोडून गेली, त्याला जबाबदार उल्हास पाटील.
मराठ्यांची वाताहत झाली, बहुजन समाज विस्कटला, त्याला जबाबदार उल्हास पाटील आहेत. त्यामुळे त्यांना मतं मागायचा अधिकारच नाही, त्यांनी मतदान मागूच नाही. आता सुद्धा त्यांच्या 3 महिने मी विकास पाटील म्हणून त्यांचे विश्वासू सहकारी आहेत अर्जुन वाडचे, नाव ते सुद्धा नाव मोठं आहे बहुजन समाज. त्यांचं आणि माझं कम्युनिकेशन परत हे आमदार होण्यासाठी चालू होतं 3 महिने. पण आता जे यांनी निर्णय घेतले, ज्यांच्या विरोधात तुम्ही लोकसभेला काम केले, सत्यजित आबांना उभं करला, सगळ्यात पुढाकार कोणाचा होता? उल्हास पाटलांचा होता. तर हेच स्वतःच आता जाऊन तिकडून लढतायत. म्हणजे 3 महिन्यापूर्वी तुम्ही ज्यांना शिव्या घातल्या, ज्यांची धोरणं चुकीचे म्हटले, 2014ला तुम्ही त्यांना शिव्या घातल्या, त्यांची धोरणं चुकीचे म्हटले, आज तुम्ही त्यांच्या मांडीवर जाऊन बसताय आणि मतदान मागताय. तात्विक नाही ना. आमचं छोटंसं असेल पण आम्ही स्वतः लढलो, 12 वर्ष 14 वर्ष स्वतः संघटना चालवली, पुढे गेलो. तुम्ही बघताय राज्यात किती घडामोडा झाल्या.
पण त्यांच्या आता घेतलेल्या भूमिकेचा काय परिणाम होईल असं वाटतं मतदारसंघात?
सपशेल फेल ठरणार, चुकीची भूमिका आहे. मला सांगा, स्वाभिमानीचं घ्या, मी काय उल्हास पाटलांचं एकट्याचं बोलत नाही, राजू शेट्टींचं घ्या. मला सांगा, शेट्टी साहेब माझ्यासाठी आदर्श होते. त्यांनी शेतकऱ्यांना पैसे मिळवून दिले, शेतकऱ्यांचा जो दर्जा पत सुधारला त्याला कारणीभूत राजू शेट्टी आहे, बरोबर. 2019ला मराठा विरोधी वातावरण राजू शेट्टींचं असताना मराठा मोर्चाच्या निमित्तानं छत्रपती ग्रुपने हातकणंगलेमध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून पाठिंबा दिला आणि लोकसभेला मी त्यांचा स्टार प्रचारक होतो. तीच व्यक्ती पुढच्या काही एक महिन्यात येऊन मला माझ्या मतदारसंघात विरोध करते. म्हणजे वापरायचं आणि फेकून द्यायचं, ही जी भूमिका आहे चुकीची आहे. आज जालंधर सर सारखा माणूस, सावकार मदनायकांसारखा माणूस सोडून जातो. कुठंतरी तुम्ही कमी पडताय ना, संघटना फुटते याचा अर्थ तुम्ही कमी पडताय.
बरं,
आणि ही मॅच्युरिटी नाही की तुम्ही त्या गोष्टी केल्या पाहिजेत विश्वासात घेऊन. राजकारणाचा अर्थ काय, तुमच्या एकट्याने नाही होत ना, एकमतावर नाही होत ना, संघटनात्मक तुम्ही सगळ्यांना घेऊन पुढे गेलं पाहिजे. त्यांच्या पण भूमिका चुकीच्या आहेत, त्यामुळे काही प्रभाव पडणार नाही. त्यांना योग्य ते उत्तर जनताच देईल.
महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडीचं शिरोळ तालुक्यासाठी म्हणाल तर यड्रावकर साहेब कामाच्या जोरावर पुढे आले. आज ते त्यांच्या स्वतःच्या एक घटक पक्ष बनवून आज शिंदे साहेबांसोबत गेले, बीजेपी सोबत गेले आणि त्या घटक पक्षाच्या माध्यमातून आज ते एक इंडिव्हिज्युअली वेगळा चेहरा शिरोळ तालुक्यासाठी आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मराठा, बहुजन आहे, मुस्लिम आहे, 12 बलुतेदार 18 पगड जातीचे लोक आज यड्रावकर साहेबांसोबत. त्यामुळं तिथल्या बाबतीत फॉर्म्युला काही कुठला लागू होत नाही, ते वन साइड येणार.
एक साइड जाणार, बाकीचे सगळे ध्रुवीकरण असं होणार. 60-70% राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब राहतील आणि 30% हे दोघे राहतील. त्यात त्यांना किती डिवाइड होतील ते माहित नाही. पण ही परिस्थिती आज मी स्वतः पदयात्रेमध्ये आहे, रॅलीमध्ये आहे, मी आज प्रमुख भूमिकेत आहे प्रचारात. छत्रपती ग्रुप आज आमचा सगळा छत्रपती ग्रुपचे असंख्य आज शेकडो सभासद कार्यकर्ते पदाधिकारी काम करतायत. तर ते फिरताना जनतेत मी बघतोय, त्यांचा उत्साह बघतोय. आम्हाला सवय आहे. किती वय होतं माझं सर, अवघा आम्ही 27-28 वर्षाचे असताना विधानसभेला उतरलो. 54च्या 54 गावामध्ये एक युथ असा शिल्लक नव्हता की जो अर्ज भरला आमचा आला नव्हता 2014ला. तर ते एक जनतेचा एक हे असतो, मूड असतो किंवा एक रुख असतो, एक फ्लो फिरायची एक दिशा असते, ती कळते.
मूड असतो,
जेव्हा तुम्ही माईक हातामध्ये घेता, तुम्ही बोलत असता, हे ऐकायला आलेत, बघायला आलेत का सोबत आलेत, हे ओळखायची एक नेत्याची क्षमता असते, ती आमची आहे.
क्षमता असते.
ती बघता आम्ही 100% सांगतो की आम्हाला अभिमान आहे त्या माणसासोबत आम्ही गेलो.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न की शिरोळ तालुका सदन व्हावा, संपन्न व्हावा तो आहेच आणि इथून पुढे प्रश्न मार्गी लागावे यासाठी या निवडणुकीला तुम्ही यड्रावकर साहेबांना पाठिंबा दिला आहे, तर या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल या निवडणुकीच्या अनुषंगाने?
मी संपूर्ण छत्रपती ग्रुपला म्हणेन, जिथे जिथं जे जे उमेदवार शिंदे साहेबांचे आहेत, असा मुख्यमंत्री आपल्याला लाभला नाही याच्यात. आनंद दिघे साहेबांच्या मुशीत तयार झालेला, बाळासाहेब ठाकरेंचा धगधगता विचार घेऊन उतरलेला, 18 आणि 22 तास काम करणारा मुख्यमंत्री आपल्याला भेटलाच नाही म्हणजे आमच्या बघण्यात. तर बाकीचे मुख्यमंत्री वाचले, ऐकले, त्यांच्या कामाचे जे काय इतिहास ऐकला, पण खरोखर जे बहुजन छत्रपती शिवरायांचे विचार आहेत, महाराष्ट्राला अपेक्षित जे आहे चौबाजूने विकास, सक्षम नेता, जागृत नेता, तो मिळाला शिंदे साहेब. ठीक आहे, त्यामुळे शिंदे साहेबांना ही ताकद मिळालीच पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आणि हेच मी आव्हान करेन की शिंदे साहेबांचे जिथे जिथे आमदार उभे असतील त्यांना अगदी छत्रपती ग्रुपने ताकदीने मदत करावी. आणि राहिला मुद्दा शिरोळ तालुक्याचा किंवा कोल्हापूर जिल्ह्याचा म्हणाल तर कोल्हापूर जिल्हा मी म्हणेन सर, तुम्ही हा मुद्दा आवर्जून घ्या. शाहू महाराजांनी ब्रिटिश काळामध्ये अखंड देशाच्या संस्थानांचं नेतृत्व इंग्लंडमध्ये केलं, तो आपला कोल्हापूर जिल्हा. पण कोल्हापूर जिल्हा कुठं चाललाय? आज तुम्ही हैदराबाद जावा, निजामशाही, तुम्ही बेंगलोर जावा, जिथं शाहू महाराज शहाजीराजे त्याचे संस्थापक आहेत तिथं जावा, त्या पिढीमध्ये जे नाव कोल्हापूरचं होतं ते कुठंतरी मागं पडते. का मागं पडते? तू मोठा का मी मोठा, तू मोठा का मी मोठा करायला नेता पुढे येत नसतो, जनतेच्या कामासाठी येत असतो. विकासात्मक कोल्हापूर जिल्हा झाला पाहिजे, त्यासाठी सक्षम युथ पुढे आला पाहिजे, युवा पिढी पुढे आली पाहिजे. मी एखाद्याचा प्रेमी आहे म्हणून मी त्याचं गुणगान गाणार ह्याला अर्थ नाही.
जो विकास पुरुष आहे, जो विकास करू शकतो, ज्याला जागृती आहे, त्याच्या पाठीशी आपण गेलो पाहिजे. या मताचा मी आहे. डोळसपणे राजकारण समाजकारण बघितलं पाहिजे, कारण का युवा पिढीच हे सगळं करू शकते. त्या मताचा मी आहे. त्यामुळं शिरोळ तालुक्यामधलं तर मी तुम्हाला बोललोच, पण एकंदरीत जिल्ह्यामध्ये चांगले उमेदवार जे आहेत, चांगले इकडे आहेत तिकडे आहेत सोडून द्या, पण जे त्या मतदारसंघाचं पालकत्व मी घेतलंय त्या अनुषंगाने मी निवडून आलोय, हे जे सक्षमपणे करू शकतात त्यांना ताकद मिळायला पाहिजे आणि जनतेने अशा लोकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, नाहीतर चांगुलपणा संपून जाईल, लढणाऱ्याची उमेद संपून जाईल, काम करणाऱ्याला वाटेल किती केलं तरी कोणाला किंमत नाही, जाऊ दे मी गप माझं घर बघ, असं व्हायला नको.
बरोबर आहे.
ह्या मताचा मी आहे.
तर हे आहेत प्रमोददादा पाटील. शिरोळमध्ये त्यांनी विद्यमान आमदार मंत्री माजी मंत्री यड्रावकर, राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि का आणि कशासाठी पाठिंबा दिलेला आहे? विकास हा एकच अजेंडा आहे. आपला मतदारसंघ पुढे गेला पाहिजे, राज्याला एक सक्षम नेतृत्व मिळालं पाहिजे. जे नेतृत्व आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत तर त्यांना एक पाठबळ मिळालं पाहिजे. हा एक मुख्य अजेंडा घेऊन त्यांनी शिरोळच्या जनतेला पण आवाहन केलेलं आहे की समस्त शिरोळकरांनी विकासाच्या अजेंड्याला मत करावं, यड्रावकरांना मत द्यावं. त्यांना त्यांच्या या कार्यासाठी आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी त्यांना आमच्या live marathi टीमतर्फे शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन नेत्यांसोबत नवीन मुलाखतीसाठी. तोपर्यंत नमस्कार.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.